बीडमध्ये चौरंगी लढत होत आहे. या लढतीत सगळ्यांनी जातीचे गणित समोर ठेवले आहेत. अमुक जातीचं मत आपल्याच उमेदवाराला मिळावीत असं गणित लावून नगराध्यक्षपदाचा उमेदवार देण्यात आलाय. तुतारीवाले, घडीवाले, पतंगवाले, सिलेंडरवाले आम्ही भीमकन्येला मैदानात उतरलोय म्हणतायत, तर कमळवाल्यांनी आता रामकन्येची भाषा सुरू केली आहे. मतदानाचा दिवस जसा जसा जवळ येतोय तशी प्रचारात रंगत वाढतीये. बीडमध्ये भीमकन्या आणि रामकन्येचा हा विषय आता प्रचंड चर्चेत आलाय. हा विषय नेमका काय आहे हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. आमदार संदीप क्षीरसागर यांनी तुतारी चिन्हावर स्मिता विष्णू वाघमारे यांना उमेदवारी दिली. पहिल्याच दिवशी त्यांनी आम्ही एका भीमकन्येला उमेदवारी दिली असे सोशल मीडियावर सांगितले. त्यांनी भीमकन्या हा उल्लेख करण्यामागे एकच कारण, ते म्हणजे आंबेडकरवादी विचारांच्या शहरात सत्तावीस हजार मतदार आहेत. आमदार संदीप क्षीरसागर दलित बहुल भागात प्रचारात जातात तेव्हा ते स्मिता वाघमारे यांचा उल्लेख भीमकन्या असं करतात, तर मुस्लिम एरियात गेल्यानंतर इन्शा अल्लाह असे म्हणतात, आपने बावन सीट आएंगे असं पब्लिकला सांगतात. यावरून आमदार संदीप क्षीरसागर यांचा फोकस दलित आणि मुस्लिम मतावर असल्याचं दिसून येतंय. दुसऱ्या बाजूला अजित पवारांनी घडीच्या चिन्हावर प्रेमलता पारवे यांना उभं केलंय. त्यांनी दलित आणि मुस्लिम मताचं समीकरण समोर ठेवले. पारवे ह्या स्वतः दलित आहेत, त्यामुळे त्यांना भीमकन्या असे घडीवाले म्हणत आहेत. तर पारवे यांचे जावाई मुस्लिम आहेत. मुस्लिम मते घडीला मिळावी म्हणून मुजीब शेख यांना पुढे केलं जाते. सुरुवातीला मुजीब यांच्या पत्नीलाच उमेदवारी दिली जाणार होती, परंतु मुजीब यांच्या पत्नीनं मुस्लिम धर्म स्वीकारल्याचं कारण पुढे करण्यात आलंय. अशा परिस्थितीत ती भीमकन्या होऊ शकली नसती, म्हणून पक्षानं मुजीब यांच्या सासूला पुढे आणलं. त्यातून अजितदादांच्या पक्षाने दलित आणि मुस्लिम हे कॉम्बिनेशन जमवलं. आजही मुस्लिम एरियात मुजीब यांची नावे मते मागण्यात येतात, तर दलित वस्तीत भीमकन्या म्हणून घडीवाले मत मागताना दिसतात. आता तिसऱ्या बाजूने एम I am देखील ताकदीने मैदानात उतरली आहे. त्यांनी सुरेखा हर्षुंगारे या महिलेला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली. सुरेखा या देखील भीमकन्या आहेत. दलित वस्तीत गेल्यास भीमकन्या, तर त्यांचे पती मुस्लिम असल्याने मुस्लिम एरियात अपनी बहू असे म्हणत प्रचार सुरू आहेत. एकंदरीत तुतारीवाले, घडीवाले, पतंगवाल्यांनी मुस्लिमांची त्रेसष्ट हजार मते, दलितांची सत्तावीस हजार मते समोर ठेवून आपले उमेदवार दिले आहेत. चौथ्या बाजूला प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितनेही सारिका जोगदंड या भीमकन्येला संधी दिली आहे. त्यांच्याकडे मुस्लिम मताचं कॉम्बिनेशन नाही, त्यामुळे केवळ दलित मतावरच त्यांची मदार आहे. तर इकडे भाजपचा फोकस हिंदू मतावर आहे. तुतारी, घडी आणि पतंगापेक्षा आपली वेगळी चाल खेळली आहे. त्यांनी डॉक्टर ज्योती रवींद्र घुमरे यांना उमेदवारी दिली. घुमरे ह्या चर्मकार समाजातून येतात. चर्मकार हा अनुसूचित जातीत येतो, परंतु त्यांना हिंदू महार असं संबोधलं जातं. हा समाज दलित वर्गात तुलनेनं अत्यंत कमी आहे, पण दलित आणि मुस्लिम मते तुतारी, घडी आणि पतंगाकडे विभागली जात आहे. त्यामुळे डॉक्टर योगेश क्षीरसागर, डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी आपला संपूर्ण फोकस हिंदू मतावर ठेवलाय. देशात आणि राज्यात सगळीकडे हिंदुत्वाचा नारा दिला गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सगळेच हिंदुत्वाची भाषा बोलतात. त्यामुळे देशात हिंदुत्वाची भाषा बोलणारा एक खूप मोठा वर्ग तयार झालाय आणि भाजपचा अजेंडा देखील हिंदू मतांसाठी आहे. त्यामुळे भाजपवाल्यांनी देखील आता आपल्या उमेदवाराला रामकन्या असे म्हणून संबोधण्यास सुरुवात केली आहे. बीड शहरात एकूण एक लाख ऐंशी हजार मतदार आहेत. त्यात सर्वाधिक त्रेसष्ट हजार मुस्लिम आहेत. त्यापाठोपाठ सत्तावीस हजार दलितांची मते आहेत. असे मिळून नव्वद हजार मते फक्त मुस्लिम आणि दलित समाजाचे आहेत. तर दुसऱ्या बाजूला तितकीच म्हणजे नव्वद हजार मते Maratha, O B C, micro O B C, Jain, Marwari, ब्राह्मण यांच्यासह हिंदू वर्गात मोडणाऱ्या छोट्या मोठ्या जात समूहाचे आहेत. त्यामुळे भाजपने थेट हिंदू म्हणून या मतदारांना साद घातली आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान आहे, तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी. आता या मतमोजणीत भीमकन्या जिंकती की रामकन्या हे समजून येईल. बाकी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. karyarambh डिजिटल या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.